2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय गदारोळ चालू आहे, ज्या काही घडामोडी चालू आहेत, त्यामध्ये सर्वांना धक्का बसेल असं स्टेटमेंट समोर आलेलं आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके सर आणि सूरज चव्हाण अजितदादा पवार यांच्या विरुद्ध बोलत असताना डायरेक्ट राष्ट्रवादी काँग्रेसला चॅलेंज हे लक्ष्मण हाके यांनी दिलेलं आहे. लक्ष्मण हाके यांनी स्टेटमेंट केलं होतं की अजितदादा पवार यांचं देशी दारूचं ब्रँड आहे, देशी दारूचे मालक आहेत आणि अजितदादांना मी चॅलेंज करतो की तुमचे कार्यकर्ते कोण आहेत, त्यांनी मला बारामतीमध्ये अडवून दाखवावं, मी बारामतीला आज सायंकाळी येतोय. अजितदादांना आचार नाही, विचार नाही, पाचार नाही, जिकडे सत्ता असेल तिकडे जातात, असं गंभीर स्टेटमेंट लक्ष्मण हाके ओबीसी नेते यांनी केलं होतं. आणि त्यालाच प्रत्युत्तर, याच स्टेटमेंटला प्रत्युत्तर हे सूरज चव्हाण, जे की अजितदादा गटाचेच मंत्री आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी लक्ष्मण हाकेंवरती बोलत असताना सांगितलं की लक्ष्मण हाके हे ढेकण आहे आणि देशी दारू पिणं हा त्याचा ब्रँड आहे. अँबॅसेडर देशी दारू पिऊन ते काहीही बोलतात. लक्ष्मण हाकेंना बोलण्याचं भान नाही. लक्ष्मण हाके हे काहीही बरळतात. अजितदादांवर बोलण्याची त्यांची लायकी नाही. अवकात पाहिजे अजितदादासारख्या व्यक्तीवर बोलत असताना, कारण अजितदादांनी कोरोनाच्या काळामध्ये अर्थव्यवस्था व्यवस्थित टिकवण्यासाठी जे काही घडामोडी केल्या, जी काही मेहनत केली, त्यांचं सगळं सर्वत्र तोंड भरून कौतुक होतंय की अजितदादा हे काम करणारं नेतृत्व आहे. तडकाफडकी जिथल्या तिथं निर्णय घेऊन कारवाया करणारं, ताबडतोब विकास कामामध्ये हातभार लावणारं व्यक्तिमत्व अजितदादा पवार आहेत. महाराष्ट्राचं एक नेतृत्व आहे, चांगलं नेतृत्व आहे, काम करणारं नेतृत्व आहे. अशा व्यक्तीवर लक्ष्मण हाकेंनी बोलावं एवढी त्यांची पात्रता नाही, त्यांनी तोंड सांभाळून बोलायला पाहिजे. तर एकीकडे लक्ष्मण हाके जे की ओबीसी नेते आहेत, त्यांनी अजितदादांना आणि सूरज चव्हाण या दोघांनाही चॅलेंज केलं की तुमचे कार्यकर्ते जे कोणी आहेत, ज्यांच्यात दम असेल, त्यांनी मला बारामतीमध्ये येऊन रोखून दाखवावं, असं गंभीर स्टेटमेंट समोर आलेलं आहे. सध्या हे चालू असलेली घडामोडी एकीकडे पाहिलं तर मिटकरी साहेब, अमोल मिटकरी साहेब यांनी देखील लक्ष्मण हाकेवरती बरेचसे काही गंभीर आरोप करत असताना आपण पाहिले. लक्ष्मण हाके यांनी प्रत्युत्तर देताना त्या सुद्धा घडामोडी आपण पाहिल्या. जी त्यांना गाडी देण्यात आलेली आहे लक्ष्मण हाके यांना, ती गाडी ओबीसी बांधवांनी नाही दिली तर स्वतःच्या पैशाने घेतलेली आहे, परंतु ओबीसी बांधवांचं नाव करून जाहीर केलेलं आहे असं देखील आरोप करण्यात आले. त्यावरती ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील खुलासा केला की ही गाडी समाजाच्या प्रेमाने, समाजाने मला दिलेली गाडी आहे आणि यामध्ये कोणतंही राजकारण नाही, कोणाचंही मन दुखावण्याचं कारण नाही. हा त्यांचा भाव आहे आणि तो मी समाजासाठी जे केलं त्यासाठी त्यांनी स्वखुशीने मला ही गाडी दिलेली आहे. समाजाचा मी ऋणी आहे, समाजासाठी माझ्या जीवाचं रान करील, असं लक्ष्मण हाके सरांनी देखील या स्टेटमेंटवरती खुलासा केलेला आपण पाहिला. या संपूर्ण काही घडामोडी राजकीय घडलेल्या आपण पाहतोय. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये चालू असलेले आरोप प्रत्यारोप हे आपण वारंवार पाहतोय. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मजयंतीनिमित्त 300वी जयंती ही चौंडी येथे खूप मोठ्या थाटामाटात झाली. तेथे उपस्थित गोपीचंद पडळकर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सर्व काही मान्यवर उपस्थित राहिले. बडे बडे दिग्गज नेते त्या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांनी अहिल्यादेवी होळकर यांना आदरांजली दिली, भाषण केलं आणि सर्वांची मनं जिंकली. गोपीचंद पडळकर यांनी जे काही भाषण केलं ते तुफान भाषण होतं. त्यांच्या भाषणामध्ये जो दम होता तो आज संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. चौंडी येथील हे भाषण आज महाराष्ट्रभर गाजत आहे. आज झालेली ही भाषण आणि जन्मजयंती अहिल्यादेवी होळकर यांना थाटामाटात अर्पण करण्यात आली. या भाषणामध्ये तिथे ज्या काही घडामोडी झाल्या ते संपूर्ण आज संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. पंकजाताई मुंडे देखील या जयंतीला उपस्थित राहिल्या. काल जबलपूर येथे त्यांनी जाऊन उपस्थिती दाखवली आणि थाटामाटात तो देखील कार्यक्रम केला. ती सुद्धा बातमी आपण आपल्या चॅनलवर पाहिलेलीच आहे. एकूणच या संपूर्ण घडामोडी आहेत. न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि चालू असलेल्या घडामोडी पाहण्यासाठी सत्य घटनेवर आधारित ज्या काही स्टेटमेंट असतात, ज्या काही घडामोडी असतात, त्या रिअलमध्ये, फॅक्टमध्ये न्यूज तडका फडकी माध्यमातून आपल्या चॅनलवर दाखवल्या जातात. त्यामुळे चॅनल सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे सर्वांचे आभार. तर नक्कीच ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस सूरज चव्हाण, अमोल मिटकरी या तिघांमध्ये जे काही आरोप प्रत्यारोप चालू आहेत, लक्ष्मण हाके सरांच्या बाजूने उभे राहिलेले वाघमारे, ह्या सर्व यांच्या आरोप प्रत्यारोपामध्ये अजितदादांवरती जे काही गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत, जे काही वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेलं आहे, याबद्दल देखील आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सर्वांनी ठोस पुराव्यासह आपलं मत मांडलंय असं त्यांचं म्हणणं आहे. यामध्ये आपली प्रतिक्रिया नक्की काय कमेंटमध्ये कळवा. न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब करा. मनस्वी आभार, धन्यवाद.